तर पाहुयात तारुण्यभानचा आजचा विषय.
नमस्कार. आजचा आपला विषय आहे रुबेला किंवा जर्मन मिसल्स. आपण पहिल्यांदा रुबेला या रोगाचा इतिहास बघूया. मातेला रुबेला झाल्यास बाळामध्ये व्यंग होतं हा शोध एकोणीसशे चाळीसच्या साथीत German doctor doctor Norman Greg यांनी लावला. एकोणीसशे बासष्ट साली रुबेला व्हायरसचा शोध लागला आणि एकोणीसशे अडुसष्ट साली रुबेला व्हॅक्सिन म्हणजे लस त्याचा शोध लागला. आता रुबेला किंवा जर्मन मिसल्स काय असतं, तर हे व्हायरल इन्फेक्शन आहे, म्हणजे विषाणूमुळे होणारा हा रोग आहे. साधारणपणे पाच ते दहा वर्ष वयोगटामध्ये होतो हा रोग आणि गरोदर स्त्रियांना होतो. याचा प्रसार हवेद्वारे होतो. रुग्णाला शिंका असेल, खोकला असेल किंवा लाळ असेल तर त्यातून या विषाणूचा प्रसार होतो. श्वसन मार्गाने हे विषाणू शरीरात जातात आणि हे विषाणू दोन ते तीन आठवडे शरीरात राहून संसर्ग पसरवतात. याची लक्षणं काय असतात रुबेलाची, तर फ्लूसारखी लक्षणे असतात. चेहऱ्यावर लाल पुरळ येतं आणि मग अंगभर पुरळ यायला लागतं. गळ्यात, काखेत, कानामागे गाठी येतात. सोबत ताप, डोकेदुखी असतं आणि खोकला पण असतो. सोबतच तोंड येणे, डोळे येणे, सांधेदुखी ही पण लक्षणे दिसतात. स्त्रियांमध्ये जास्त लक्षणे असतात. दोन ते तीन दिवसात लक्षणे कमी होतात. गर्भवती स्त्रीला जर रुबेला झाला तर त्याचा धोका बाळाला असतो. पहिल्या तीन महिन्यात गर्भपात होतो आणि उशिरा जर झाला तर मृतपिंड जन्माला येण्याची शक्यता असते. मूल वाचलं तर बरेच जन्मजात व्यंग त्या मुलामध्ये होतात. मोतीबिंदू पन्नास टक्केमध्ये, त्यामुळे अंधत्व येतं. सोबत मूकबधीरपणा, मनोविकार, हृदयविकार, कपाळावर सूज, लहान डोके, वाढ खुंटणे हे पण दिसून येतं. सोबतच मेंदूच्या पेशीत कॅल्शियमच्या गाठी निर्माण होतात. कमी वजन असतं, रक्तक्षय असतो, हिपॅटायटिस म्हणजे लिव्हरचा आजार होतो, मधुमेह होतो आणि कायमस्वरूपी मेंदूचे आजार होतात. आता कंजेनायटल रुबेला सिंड्रोम म्हणजे काय? कंजेनायटल म्हणजे जन्मजात आणि रुबेला सिंड्रोम म्हणजे रुबेलाचं जंतुदोष, पण सिंड्रोम म्हणजे अनेक प्रकारचे आजार एका ठिकाणी असणं. तर जन्मजात जर रुबेला असेल तर काय होतं ते आपण बघूया. त्याच्यामध्ये कॅट्रॅक्ट होतं, कंजेनायटल हार्ट डिसीज म्हणजे जन्मजात हृदयविकार होतो, डेफनेस म्हणजे बहिरेपण येतं, मॅक्रोकेफॅली म्हणजे मेंदूचा आकार लहान असतो आणि मेंटल रिटार्डेशन होतं म्हणजे मतिमंदत्व होतं. आता याचं निदान कसं करतात रुबेलाचं? तर रक्ताची तपासणी आवश्यक असतं. तीन प्रकारच्या टेस्ट केल्या जातात. एक आहे एलायझा टेस्ट, दुसरी आहे I F T म्हणजे इम्युनोफ्लुरेसंट टेस्ट आणि तिसरी आहे आर आय ए म्हणजे रेडिओ इम्युन ॲसे. साधारणपणे पहिलं बाळ जे जन्माला येतं त्याला रुबेलाचा दोष हा जास्त असतो. गर्भपात करता येऊ शकतो जर आईला रुबेला झाला असेल तर. आपल्या देशामध्ये साधारणपणे पाच महिनेपर्यंत गर्भपात हा कायद्याने करता येतो आणि फार क्वचित केसेसमध्ये गर्भामध्ये खूपच व्यंग असेल तर सहा महिनेपर्यंत गर्भपात हा करता येऊ शकतो. घरात जर कुणालाही ताप आला तर गर्भवती स्त्री जर असेल घरात तर तिने काळजी घ्यावी. रुबेलावरती लस आहे, तर ही लस का दिल्या जाते? तर गरोदरपणामध्ये रुबेला होऊ नये म्हणून आधीच ही लस दिल्या जाते. लहान मुलांना आपल्या देशामध्ये एम एम आर व्हॅक्सिन दिल्या जातं. एम एम आर म्हणजे काय? मिसल्स, मम्स आणि रुबेला या तिघांच्या विरुद्ध ही लस असते. त्याचे दोन डोस असतात. पहिला डोस हा बारा ते चौदा महिन्यात आणि दुसरा डोस हा तिसऱ्या वर्षात द्यावा लागतो. आता ही जी रुबेला लस आहे, रुबेला होऊ नये म्हणून ही लस घ्यायला पाहिजे. कुणी? तर कॉलेजच्या मुली ज्या भावी माता असतात त्यांनी, हेल्थ केअर वर्कर्स म्हणजे ज्या हॉस्पिटलमध्ये वगैरे किंवा आरोग्याचं काम करतात त्यांनी, आणि मेडिकल फील्ड वर्कर्स म्हणजे जे परत खेड्यापाड्यांमध्ये आरोग्याचं काम करतात त्या सर्वांनी ही लस घेणं अत्यंत आवश्यक आहे. पण लक्षात घ्या, गरोदरपणी लस देता येत नाही, त्यामुळे आधीच ती लस द्यायला पाहिजे आणि लस घेतल्यानंतर तीन महिने गरोदरपण टाळावं. खालील व्यक्तींना लस देता येत नाही. कोणते व्यक्ती लक्षात घ्या, जे लोक स्टिरॉइड्स घेत आहेत, ज्यांना कॅन्सर झालेला आहे, ज्यांना किमोथेरपी सुरू आहे म्हणजे कॅन्सरवरचा इलाज सुरू आहे, ज्यांना एड्स आहे, ज्यांना किडनी म्हणजे मूत्राशयाचे विकार आहेत आणि हार्टचे म्हणजे हृदयाचे विकार आहेत, अशा रुग्णांनी लस घ्यायला नको. या ठिकाणी मी रुबेला याविषयी माझं बोलणं संपवते आहे, पण तुमच्या मनामध्ये या विषयाविषयी काही प्रश्न असतील तर तुम्ही जरूर तुमच्या कॉमेंटमध्ये टाका, म्हणजे मला त्याच्याविषयी उत्तरं पुढे देता येतील. धन्यवाद.
भेटूया तारुण्यभानच्या पुढच्या भागात एका नवीन विषयासोबत.